खरंच हे धक्कादायकपणे आणि चीड येण्यासारखं सुद्धा आहे इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा ही चंपावती नगरी असताना इथं इतके न म्हणजे चा या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही गुंडगिरीच्या हप्ते उसलीच्या खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बलत्कार असे दरोड्याचे हे गुन्हे त्यांच्यावर असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले सामूहिक कट करायला लागले संकटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला ला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि या टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवा समोरही म्हणलं होतं की खंडणी मागणारे आणि खुनातले ही एकाच आरोपी ते वेगळे नाहीयेत तीन ला टीम आहेत असं माझं मत आहे खंडणी मागायला लावणार एक वेगळी टीम खून करायला वेगळी टीम आणि करून घेणारा एका जागेवर बसलेला एका जागेवर बसली होती आणि हे घडून आणतोय म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणारा आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे याच्यावरती तीनशे दोन होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठं सदस्य बनवाले बनवले बनवाले बनवले आणखी मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणानं मी सांगतो खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस फरार आरोपी होते त्यावेळेस कोणाशी बोलले यांचे शिड्यार येणं आवश्यक आहे यांना कोणत्या मंत्रालयाने फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के फोन केलेले आहेत कुणीतरी फोन फेकून दिला त्यातल्या आरोपीने तो सापडत कस काय नाही हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडणीतले आणि खुनातले पळून गेले यांना सांभाळणं कोणी गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे या सुद्धा स आरोपी होणं गरजेचं कारण हे लाभार्थी आहेत कुणी चोऱ्या करायचं हे चोटे हे एकामेकाला देत असतील पैसे म्हणून ही लाभार्थी टोळी आणि ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली त्यांच्या समाजाला सुद्धा डाग लागला जी पत होती प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळे हे धनंजय मुंडे टोळी वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आली ही आहे मुख्यमंत्र्यांना तो करावा खंडणी केली होती त्यामध्ये पोलीस अधिकारी सुद्धा काही दिसत आहेत त्यात काही पाटील नावाचा पोलीस अधिकारी आणि कोणतरी ज्याला परत निलंबन करण्यात आलं मात्र हे धक्कादायक की पोलीस अधिकारी त्यांना सुरक्षित देत होते हे बघा एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबाने ले या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबाने राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा कि हे ज्या कट शिजत होते ते फुटेजच बाहेर आले ही खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सोडता येणार नाही याच्यात नसतं हे अर्ज करत होती एवढा खून पाचवायसाठी अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणंय एकाची जामीन होता कामा नये जर जामीन झाली ना खंडणीतली किंवा खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या जीवाला धोकाही मर्डर करू शकते त्यांचा त्यांना सुटू देऊ नका आणि इतका समोर व्हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज आहे की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खांडाने पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकडं करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुपडा साफ करणं गरजेचं मुळा जाळा सकट उलून टाका यांना ठेवू नका एका राज्य चालक नाही येत एक माणूस म्हणजे काय राज्य चालतोय काय त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना आता याच्यातलं कोणी सोडू नका कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास उडून जाणार आहे आणि आम्ही तो वाट बघणार आहे थोडी दिवस यातला एक बे आरोप सोडला राज्यात पण पाडून टाकणार आहे हो झालीत नाहीत कसं अरे सरकार त्यांना काही कळत नाही का आता मला एक बरं तुम्ही म्हणताय कोण ते सरमडका कोण आहे तेव्हा अटक झालेलं त्याला काय गरज एवढे प्रॉपर्टी जितकी दोन चार कनिंग भरते नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची मुख्यमंत्र्यांचं पाठ बोलायचं त्यांच्याकडे सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटेल त्या दिवशी सोडणार सध्या तरी वाटतय एसआयडी सीआयडी बीड जिल्ह्याचं पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करते सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटल तुम्ही चार्जशीट मध्ये हे करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नाव घेत नाहीयेत आता एवढा पुराव पुरावा मिळाला ना आता तर मेलेच आणि मेलेच पाहिजे हा पुरावा सीआयडी असेल किंवा त्यांच्याकडे तो मिळालाय का नाही काय आणि तो थेट मीडिया समोर मिळाला असेल ना झोपले काय मागती आता मीडियात येतोय तुम्ही म्हणलं मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला सजा मग काय ठेवला मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का आता ती ईडी का कोणी ती कुठे अरे एवढी प्रॉफर्टी माझं किनार साडे तेराच पत्र आहे तरी मग यासाठी लावली आणि इतके प्रॉफर्ट ऐक बदेर होतं माणूस कुटी म्हणलं की झापायची ती इकडे आणि त्याची कुटी ना प्रॉपर्टी सापडती कुटी ने इडी कुठे इडीने काचा काचा धुळून काढे पाहिजे आणि ज्याच्या ज्याच्या नावाने प्रॉपर्टी ना त्यांना टाकला पाहिजे नाही ज्याच्या नावावर प्रॉपर्टी ना ते उद्या लिहून द्या त्याची मागे नाही तुमचे लेकर जाणार बरं का यांनी पैशाच्या माझावर मस्तीवर गोरगरीबाच्या आणि पाहुण्याच्या नावावर प्लॉट पैसे काही लय मोठ कबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकडं त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडं मुख्यमंत्र्यांकडं जाहीरपणानं एक म्हणणं आहे या बीड नगरीमधूनच खंडनीतल्या आणि खुनातले आरोपी एकही एक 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 सुट्टा कामा नाही तीनशे दोन लावा नंबर एकचा चा आरोपी त्या सारमाडा का कोणी त्याला करा कारण पेक्षा खंडने मागणाऱ्या पेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेधिकारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला सोडू नका आणि ह्या तीन टीमच्या नंतर मधल्या काळात हे फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केले शंभर टक्के फोन केले त्यांनी ते सुद्धा मधी घ्या सहा रुपये शंभर दीड जणांची नाही लाभडते टोळी ही मग तर बंद करा लवकर कारण मुख्यमंत्र्यांच्या शब्दावरती मराठी शांत आहे ते मल्यात एकही एक आरोपी सुटू देणार